नाही, अजिबात नाही. कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचं म्हणून फोन ऑन केला होता. परंतु त्याच्यावरती कुठेतरी डोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम, तो तो गेम मी स्काईप करतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडिओ आलेला असेल.
या व्हिडिओ संजय राऊतांनी
तुम्हाला तुम्ही यात जे व्हिडिओ आलेला आहे त्या व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
हात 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 नाही हात.
संजय राऊत आणि काय मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय असं खास चोरीच मग काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये? काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला र- जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं, कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे.
शुभम पीछे थोडा.
उगाच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाहीये.
शुभम.